नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी ही ऐश्वर्यावर खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते की आता बास झालं, तुझ्या पापाचा घडा भरलाय. अगोदर तू नानांना ढकललं, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, तू यावरच थांबलेली नाही, ऋषिकेशला सुद्धा खोट्या आरोपामुळे तुरुंगात टाकलं. आता काही झालं तरी तुला मी या घरामध्ये थांबू देणार नाही. जानकी चिडलेल्या अवस्थेमध्ये ऐश्वर्याचा हात पकडते आणि घराबाहेर ढकलून देते. त्या क्षणी तिचे वडील तिथे येतात. जानकी तेवढ्यावरच थांबत नाही, तर आता तिच्या हातामध्ये नारळ आणि साडी देते आणि तिला म्हणते की आता तू आमच्या घरामधून कायमची निघून जा. आणि जानकी म्हणते की यानंतर तू आमच्या घरा वाईट नजरेने बघितलंस ना तर तुझी घराबाहेर नाही तर जेलमध्ये हकालपट्टी करेन, एवढं लक्षात ठेव. आता ऋषिकेश आणि जानकी दोघंही त्या दोघांसमोर हात जोडतात आणि इथून निघून जा असं म्हणतात. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.